4000 वाली पण आहे.
सांगा येतो.
जाधव जाधव.
जावा गाडी घेता.
कुठं आतोयस तू?
आता ढोलकी घ्यायला जातोय, एक ढोलकी घ्यायला जातोय, एक ढोलकी 7 जण, 5 हजाराची ढोलकी घेणार आम्ही, पण 7 जण जाणार, कारण की ऋषी मिसळ देतोय.
मोठ्याने बोला, ऐकायला येत नाही मला. एक दोन. चला, यांना मी मिसळ देतो. पा, तुमचा व्हिडिओ Viral झाला माहिती तुम्हाला? पालखीतला, पालखीतला बाळाचा तिकीटवाला राजोदा आपल्या बरोबर. राजोदा
नमस्ते. कुठे चाललो आपण?
नमस्ते.
Lanja ला मिसळ खायला. मिसळ ऋषी मिसळ देणार आहे आम्हाला.
Lanja ला मिसळ खायला. Lanja तली एक फेमस मिसळ बघूया कशी मिळते. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या या कोऱ्या करकरीत व्लॉगमध्ये. मी ऋषिकेश पवार आपलं सहर्ष स्वागत करतोय. आणि आजचा दुसरा दिवस आहे गौरी गणपती सणाचा आणि आम्ही जातोय. आमची काल भजनात ढोलकी फुटली आणि आम्ही जातोय नवीन ढोलकी घ्यायला. 7 जण आहेत आणि नवीन ढोलकी. आणि बघूया Lanja त काय खायला छान मिळतंय. सगळी
हा मिसळ
मिसळ मिसळ
सगळी मिसळ खायला जातोय.
ऋषीकडून स्पॉन्सरशिप. मिसळ
भेटून दे नको.
आणि तिथला वडापाव,
भेटू नको, बिल भरायचं.
तिथला वडापाव पण फेमस आहे. दह्याची चटणी,
कुठला वडापाव? हा, आणि दह्याची चटणी विजय.
लांजेकरचा वडापाव.
लांजेकरचा वडापाव.
आज लांजेकरचा वडापाव
लांजेकरचा वडापाव. अरे हा, तो असा सोडतो तो.
असाच कुठं
ते साईडला
हा घे.
जगदंब
बसून घ्या.
उघडा.
दाब दाब. हा, थांब जरा, थांब आता. तसं मला बाळा येतोय तर. चला चलो.
लाव दरवाजा.
लागला नाही, लागला नाही,
लागला ना? बस लागला.
लागला.
हा आईस पैस आहे रे गाडी, मस्त.
मस्त एकदम.
पंच
एसी चालू आहे.
चिल्ड आहे, चिल्ड एसी.
काय ती कशी आहे ती?
चल विचारूया.
तबला मेकर्स
वसंत जाधव
नाही नाही, हा रे, हा प्रभानवलीतला गाडी लावतो, गाडी लावून ढोलक्या भेटतो.
हे दुसरं आहे. होय काय?
प्रभानवलीतला 12 महिने धंदा असाच करतोय.
कुठं इथे?
हा काय पण नाही वाटत तो.
अरे हा बघ,
नाही, हे काय बघ, जाधव तबला मेकर्स.
अच्छा, बंद आहे.
जाधव तबला.
चला.
अरे आले.
हे बघ, बघ, बघ.
नाही, बंद आहे ना.
जाधव, जाधव, ए.
ये बघ, ये बघ, ये बघ.
जाधव, ओ ढोलकी कशी आहे जाधव? ढोलकी आहे का नवीन एखादी?
नाही, आता तयार नाही.
नाही ना?
नाही.
बस.
शिरा
नाही तयार नाही.
नाही, पण तो चांगला आहे ढोलकीवाला, एक नंबर.
वडा वडा.
पाऊस पडायला लागला रे.
मग गाडी लावूनच तू धंदा करतो.
चांगला पाऊस पडतोय.
मग भाडं बिडं देण्यापेक्षा हे काय वाईट आहे.
हा, अरे मग टेन्शन नाही का?
आता तर त्यानं ते केला, गाडीला एका ठिकाणावर आहे.
हम्म.
त्याची कसं आहे माहिती काय, जाताना गाडीतनं ढोलक्या घेऊन जातो, येताना घेऊन
बड्डे भिजत असणार.
मंड्या भिजतोय.
येतो आणि त्या हे करतो काय ते तुमचं, जाताना सीटावरच जातो.
अरे बापरे, चल गाडी खाली असणार नंतर मग.
पंच आहे.
टाटा पंच.
जायचं कुठे?
कुठे गेला तू?
चला तर मित्रांनो, लांजाला उतरलो आहे आणि Lanja स्टँडच्या समोरच गाडी लावली आहे, कारण इथे अन्नपूर्णा हॉटेल जे आहे त्याच्या बाजूलाच आपल्याला ढोलकी घ्यायला जायचं आहे. तर चला. वास मस्त आला वाडाचा, वास मस्त आला. आपण घे, आपण घे छत्रीत, आपण घे. हे पण मस्त केलंय यांनी अन्नपूर्णा. अरे बापरे, गर्दी किती आहे. दिन्याचा कुठे?
लिंगायत हो लिंगायत, 5,000 रुपये म्हणतात.
किती?
5,000, 4,000 वाली पण आहे, पण ते हे आहे ना, लाकूड चांगला नाही.
हे देवळात असंच होतं.
हे शिशव्याचं आहे. वरून द्या ना जरा. हे वेगळा आहे, जड आहे पण.
नवीन पीस, नवीन पीस बघा सगळ्यांचे.
मग 1000 रुपये डिस्काउंट होतो.
1000 रुपये.
काय पॉलिश वर मारा की पॉलिशच आहे.
ठीक आहे,
दुसरा आहे का? फ्रेश आहे का दुसरा? म्हणजे हा फ्रेशच आहे, दुसरा पीस असेल.
दुसरे आहे याच्यात आणखी बघायला.
आम्ही नाश्ता करायला जातोय. ढोलकी फिक्स केलेली आहे, आता नाश्ता करूया. सगळे येत आहेत. अन्नपूर्णेला मस्तपैकी मिसळपाव खायला जातोय. तर चला.
मिसळ आहे.
मला मागच्या मुंग्याचं हे डोंगरी.
मिसळ वगैरे जुनी ट्रायसेप भारी दिसतोय तुझा, माहिती? ट्रायसेप कडक दिसतोय एकदम छान. मागे बस, जागा नाही एवढी. अरे इथे जागा नाही एवढी. अरे पकड गए, पकड लिया, पकड लिया.
पकडले गेले, पकडले गेले.
बिलावर भांडण होत होती, स्पॉन्सर भेटले.
चोरी पकडी गई. चांगला देतो.
आता ह्या हा म्हणत होता त्याने आता हा पण म्हणत होता चांगला वडापाव.
काय काय जाताना जाऊन खाऊन येऊया ना,
यादव यादव
यादव यादव
खाऊनच जाऊया ना जाताना.
अरे हे
थांब.
का वाट बघतोय? मिसळपाव खाऊन आम्ही तृप्त झालोय, अन्नपूर्णेची मिसळ. आणि आता आपण जी ढोलकी दिलेली आहे त्याचं पान लावून घेऊ आणि मग आपल्या पुढच्या प्रवासाला सुरुवात करू. चला. अजून पण गर्दी बघा आहे ती, अजून पण. आपली बघ कुठे.
काय म्हणताय? लवकर
कसं नाही ग?
सरपड मार, सरपड
अरे नाही तर घेऊन काय उपयोग आहे, मग परत घरून इकडे आणणार
अरे बघ, चेक नको करायला,
जा मार.
बदलायला.
चेक नको.
सरपड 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 बाळा, एक सरपड मार, सरपड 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 नाही,
नाही बंकच नाही, जा बघ. अरे हो, एक फक्त एक तोड
इथंच घे ना.
तोड
परपट परपट.
असा घोंगरू तो वाजून टाण टाण
मार मग, तोड तोड
टान टान
एकदा तेवढा ढंगडंग ढंगडंग एकदा वाजून दाखव.
वाजव, तोड वाजव नाही तर मग.
अहो, हा व्हिडिओ तयार आहे आता.
त्यांना पण वाटलं पाहिजे, हा त्यांना पण वाटलं पाहिजे हा आमच्या पुढचा वाट जातोय म्हणून.
व्हिडिओ करणार लगेच.
<laughs> जा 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 बघ ना, बोल द्या इकडं.
झाली झाली, बरोबर झाली. तुमची कुठली आहे का? तुमची कुठली आहे?
आमची द्या बघू.
बघू जरा तिला.
जरा हे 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 त्याला लागतंय, पोटाला लागतं त्याच्या.
पोट जरा मोठं झालंय ना.
बस ते लावलं नाही.
जा बाळा, चपली काढ ना.
घे ना, इथंच घे ना.
दिसला पाहिजे तू, दिसला पाहिजेस.
मी असं पकडतो, तू वाजव. स्टँड फाडू नका फक्त.
अरे आवाज नाही येत आहे.
तू जोरात वाजवत नाही, तू जोरात वाजवत नाही मुद्दा म्हणून.
अरे
फुटल बिटल म्हणून
नाही नाही, वाजा वाजा.
नीटच फुलली तर बरोबर आहे, नीट जाऊन फोडली तर परत आणून द्यायला लागल.
<laughs>
एकदम वाजव काय धंदा नाव.
एक ठेका घे, ठेका घे,
उद्या साहिल वाजवणार आहे त्याच्यावरती हात मारून.
हा सुटत नाही काय?
लागत असेल तर आत्ताच मध्ये काढून
सुटतोय ना, सुटतोय ना.
त्याला पीठ बीट काय नाही लावायचं.
ठेका धर, ठेका धर, ठेका घे, ठेका घे.
नाही बंकच नाही सांगत आहे.
नाही मस्त वाटते.
बाद झालं, बाद झालं.
करा पॅक.
चला, पाऊस येईल जरा.
अरे हँडल नाही त्याला.
पेमेंट.
चला बाय बाय.
डिस्काउंट आहे काय?
<laughs>
मोबाईल घेऊन ये माझा.
हा.
4.5 कर, 4.5.
हो सचिनजी.
वक्रतुंड.